नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त अशी घरच्या घरी कमी साहित्यात होणारी मिठाई. आता सणसूद चालू झाले आहेत, तर बाहेरून भेसळयुक्त मिठाई आणण्यापेक्षा घरच्या घरीच कमी साहित्यामध्ये भरपूर अशी मिठाई बनवली जाते आणि चवीलाही खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता मिठाई बनवायची, त्यासाठी मी इथे 1 वाटी चण्याची डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेते. आणि डाळ स्वच्छ धुवून झाली की आपल्याला त्याच वाटीने 2 वाट्या दूध घालून 3 ते 4 तासासाठी डाळ मस्त अशी भिजवून घ्यायची. 4 तास झाले, डाळ आपली चांगली भिजली आहे. आता आपल्याला थोडं थोडं डाळ मिक्सरमध्ये घेऊन आपल्याला बारीक वाटून घ्यायची आणि वाटताना आपल्याला जे दूध आहे डाळीमधलं त्याच दुधामध्ये वाटून घ्यायची, पाणी वगैरे घालायचं नाहीये. हे बघा, तुम्ही पाहू शकता अशी आपली रवाळ डाळ वाटून झाली. आता वाटलेली डाळ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि बाकीची सगळी डाळ आपण अशीच वाटून घेऊया. हे बघा, भरपूर अशी वाटून झाली डाळ, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला मिठाई बनवायची, त्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तूप घालून घेते आणि वाटलेली डाळ घालून घेते. आपल्याला या मिठाईसाठी ज्या वाटीने आपण डाळीचं प्रमाण घेतलं होतं त्याच वाटीने 1 ते 1.25 वाटी तूप घ्यायचे. तुपामुळे मिठाई खूप छान लागते. आता आपल्याला वाटलेली डाळ तुपामध्ये छान अशी सतत हलवत भाजत राहायची आहे, करपून द्यायची नाहीये. हे बघा, एक 10 मिनिटं झाले की डाळीमधलं सगळं पाणी आटले. आता आपण पुन्हा 1 चमचा तूप घालायची आणि तूप घातल्यानंतर पुन्हा वाटलेली डाळ आपल्याला चांगली दाणेदार होईपर्यंत सतत हलवत भाजून घ्यायची. आता राहिलेलं 1 चमचा तूपही मी घालून घेते आणि पुन्हा डाळ आपल्याला छान लालसर होईपर्यंत आणि दाणेदार होईपर्यंत भाजून घ्यायची. हे बघा, 15 ते 20 मिनिटं झालेत. आता तुम्ही पाहू शकता वाटलेल्या डाळीचा रंगही बदलला आहे आणि डाळ मस्त अशी दाणेदार दिसते, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा 1 चमचा तूप घालायचे आणि काजू आणि बदामचे काप आपल्याला तुपामध्ये डाळीच्या वाटणाबरोबर चांगले भाजून घ्यायचे. आपलं मिश्रण छान भाजले, आता काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला खवा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी दूध पावडर घेतली आणि अर्धी वाटी मी दूध घेतले. आता आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि दुधामध्ये दूध पावडर चांगली मिसळून घ्यायची, पूर्ण गाठी फोडून घ्यायच्यात आणि आपल्याला घट्ट होईपर्यंत हे दूध हलवत राहायचे सतत. हे बघा, दूध पूर्णपणे आटले. आता पुन्हा 1 चमचा तूप घालूया आणि मस्त असा आपला खवा बनवून घेऊया.
एक 5 मिनिटात आपला खवा तयार झालाय, तुम्ही पाहू शकता. आता झालेला खवा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
खवा बनवून झाला की आपल्याला मिठाईसाठी पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी इथे 1.5 वाटी साखर घेते. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्या वाटीने 1.5 वाटी साखर घ्यायची. अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे. 4-5 काड्या केसरच्या घालायच्यात. चिमूटभर आपल्याला खायचा पिवळा रंग घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला मध्यम गॅसवर 15 मिनिटं पाक चांगला उकळून घ्यायचा आहे. हे बघा, 15 मिनिटं झालेत, पाक छान उकळला की आपण जो खवा बनवून घेतला होता तो खवा घालून घ्यायचा आणि खव्याच्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्यात. तुम्हाला जर हा खवा घालायचा नसेल तर तुम्ही रेडीमेड 50 ग्रॅम खवा याच्यामध्ये घालू शकता. खव्यामुळे खूप छान मिठाई लागते. आता 1 चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची आणि जे आपण भाजून घेतलेला डाळीचा चुरा होता तो घालून घ्यायचा आहे. आणि पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान सतत हलवत राहायचे. 3 ते 4 मिनिटांमध्ये पूर्णपणे पाणी आटले, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असं आपलं मिठाईचं सारण तयार झाले. आता हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, सारण पूर्णपणे थंड झाले. आता एका सपाट प्लेटला आपल्याला तूप लावून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मिठाईचं सारण असं थापून घ्यायचे. सारण थापून झाले की आपल्याला बदामाचे काप याच्यावरती पसरून घ्यायचे आणि तेही थापून घ्यायचे. आणि बदामाचे काप थापून झाले की आपल्याला 1 ते 1.5 तासासाठी ही मिठाई फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायची. हे बघा, 1 ते 1.5 तास झालेत, आपली मिठाई मस्त अशी सेट झाली. आता आपण मिठाईचे काप करून घेऊया आणि घरच्या घरी एकदम मस्त अशी आपली मिठाई तयार झाली. चवीला खूप छान लागते, हे तुम्ही नक्की बनवून बघा. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते. आणि आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.